नमस्कार. मोठ्या बाईंचं वागणं खूपच विचित्र असतं. इंदूने व्यंकू महाराजांसाठी हळदीचा लेप बनवलेला असतो, पण इंदूवरचा राग काढण्यासाठी मुद्दामून मोठ्या बाईंनी हळदीमध्ये मसाला मिक्स केलेला असतो. मोठ्या बाईंना खूपच आनंद होत असतो. त्या स्वतःशीच म्हणत असतात, जा जा त्या व्यंकट भाऊजींच्या जखमेवरती हा लेप लावून लाव. खरं तर हा लेप लावल्यानंतर त्यांना जी जळजळ होईल, त्यांच्या पायाची जी आगाग होईल, त्याच्यानंतर जी तुझी अवस्था होईल ना, तेव्हा मात्र मी नक्कीच हसेन. मला काळजी घ्या सांगतेस काय? आता तुलाच काळजी घ्यायची खरी गरज आहे. एक गोष्ट लक्षात ठेव इंदे, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस, नाहीतर मी काय करेन ना ते तुला सुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र इंदू तिथून हळदीचा लेप घेऊन गेलेली असते आणि तिने व्यंकू महाराजांच्या पायाला हळदीचा लेप लावलेला असतो. मोठ्या बाई दरवाजाच्याच मागे उभ्या असतात. तेवढ्यात मात्र तिथून शकुंतलाबाई येतात आणि शकुंतलाबाई मोठ्या बाईंना बघतात. शकुंतलाबाई मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी तुम्ही इथे काय करताय? मोठ्या बाई तुम्ही इथे काय करताय बोला ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काही नाही अगं, व्यंकट भाऊजींची चौकशी करण्यासाठी आले होते, म्हणून म्हटलं त्यांची चौकशी करावी. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो यांची चौकशी करायला आलात ना, मग कुठे होतात, इथे का लपून बसलात, चला की आतमध्ये. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अगं हो येतच होते, पण इंदू त्यांच्याशी काहीतरी बोलत होती आणि त्यांच्या पायाला लेप लावत होती, म्हणून म्हटलं जरा शांतपणे उभं राहावं, बाकी काही नाही. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई नक्की ना व्यंकू महाराजांच्या पायाला लेप लावत होती म्हणून बाहेर थांबला होतात की तुम्ही इथे मजा बघायला आला होतात की व्यंकू महाराजांच्या पायाला लेप लावल्यानंतर त्यांच्या पायाची आगा कशी होते, इंदूचा अपमान कसा होतोय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, मी माझ्या गुरुसाठी तो हळदीचा लेप बनवला होता आणि त्याच्यात मी कोणतीही चूक करणार नाही. मोठ्या बाई तुम्ही कितीही मला त्रास द्यायचा प्रयत्न करा तरी सुद्धा मी तुमचे सगळे प्लॅन हाणूनच पाडेल. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, एक एक मिनिट इंदू, नक्की काय झालंय मला सांगशील का? तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का? मला खरंच सांगायचं आहे आणि खरं सांगायचं झालं तर एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर मोठ्या बाईंना त्यांचं वागणं बदलायला सांगा. शकुंतला काकी माहिती आहे का मोठ्या बाईंनी आज काय केलं? मी तर आज व्यंकू महाराजांसाठी हळदीचा लेप बनवला होता, पण मोठ्या बाईंनी मात्र माझ्यावरचा राग व्यंकू महाराजांवरती काढला आणि त्या हळदीच्या लेपामध्ये त्यांनी मुद्दामून मसाला मिक्स केला. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंचा राग अनावर होतो आणि शकुंतलाबाई म्हणतात, वहिनी अहो असं कसं काय वागू शकता तुम्ही? खरं तर मोठ्या बाई तुमचं वागणं मला पटतच नाही, तुमचं वागणं किती चुकीचं आहे तुम्हालाच कळत नाही.
अहो जरा तरी तुमच्या वागण्याचा विचार करा. तुम्हाला किती वेळा सांगितलं स्वतःला थांबवा, पण तुम्ही मात्र स्वतःला थांबवतच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए इंदू, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस, कारण तुला तरी असंच वाटतं की माझ्यावरती आरोप केलेस म्हटल्यावरती सगळ्या गोष्टीतून तू सुटलीस, पण असं नाहीये इंदू, माझ्यावरती आरोप करायचे नाहीत. तेव्हा मात्र इंदू बोलते, एक मिनिट, मी तुमच्यावरती आरोप करतच नाही. खरं तर तुमचं चुकतं हे तुम्ही मान्य करतच का नाही? मुळात तुमचं चुकलं हे तुम्ही मान्य करा. प्रत्येक वेळेला तुम्हीच बरोबर असं खरं होऊ शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, हो केला मी हळदीमध्ये मसाला मिक्स, कारण या कार्टीने माझी साडी नेसली होती, तीही माझ्या न कळत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, विठ्ठला अरे काय हे, एखाद्याच्या मनात काय काय येऊ शकतं आपण सांगू सुद्धा शकत नाही. मला खरोखर एखाद्याचं मनच कळत नाही, असं कसं काय वागू शकतात तेच समजत नाही. मला खरं तर या वागण्याचा खूप राग आलाय, राग. आता समजतच नाही की काय करावं ते. पण मी मात्र शांत बसणार नाही. एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी सुद्धा मी सगळ्यांना धडा शिकवणारच, एकेकाला त्याची लायकी दाखवणारच. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी बस करा. अहो तुम्ही काय बोलताय काय नाही हे तुम्हाला तरी कळतंय का? अहो एकदा तरी विचार करा तुम्ही. तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत व्यंकू महाराज, यांच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही, कारण यांनी ठरवलेलंच आहे मला त्रास द्यायचा. पण यांना काही गोष्टी कळत का नाहीत? मी किती वेळा सांगितलं तरी सुद्धा हे माझं का ऐकत नाहीत? मला तर समजतच नाही यांच्या वागण्याचं काय करायचं ते. पण प्रत्येक वेळेला तुम्हीच बरोबर असाल असं नाही ना. जरा तरी सुधारा, स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करा. जर का तो प्रयत्न केला तर बरं होईल, कारण तुमच्या वागण्याचा मला त्रास होतोय. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, ए इंदू, मला नाही शिकवायचं मी कसं वागायचं आणि कसं नाही ते. एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, तू कितीही प्रयत्न केलास तरी सुद्धा तू माझ्याशी पंगा घ्यायचा नाहीस. तेव्हा इंदू बोलते, मला तुमच्याशी पंगा घ्यायचाच नाही. मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तुम्ही माझ्या वाटेला जाऊ नका, नाहीतर उगाचच नको ते होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी बस झालं. अहो किती तो स्वाभिमान आणि किती या आतापायी. खरं सांगायचं तर तुमच्या या गोष्टी तुमच्याकडेच ठेवा. तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही. बस करा तुमचं हे वागणं.
मला खरंच तुमचं हे वागणंच पटत नाही. आता तर मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, खरं सांगायचं तर वहिनी आत्ताच्या आता इथून निघा. तुम्ही जे केलं त्या गोष्टीची तुम्हाला जाणीवच नाही आणि परत तुम्ही जे केलं त्याच्याबद्दल तुम्ही माफी सुद्धा मागत नाही. वहिनी तुम्ही इंदूच्या नादाला का लागता? इंदूने तुमचं वाईट काय केलंय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ह्या कार्टीने, या कार्टीमुळे सगळ्या गोष्टी नाहीशा होतात, माझ्या हातातून आलेल्या गोष्टी निघून जातात. काही झालं तरी मला या हिच्याशी बोलायचं नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, काही झालं ना तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नका. इंदूच्या वाटेला जायचं नाही, नाहीतर मी काय करेन ना ते माझं मला माहिती नाही. मोठ्या बाई खरं सांगायचं तर मी आजपर्यंत तुमची बाजू घेत आलो, कारण का तर फक्त याच गोष्टीसाठी, फक्त आणि फक्त लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हाव्या म्हणून. पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी सुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. आत्ताच्या आता तुम्ही इथून निघून जा. तेव्हा मात्र स्वतः शकुंतलाबाई मोठ्या बाईंना बेडरूम बाहेर काढतात आणि म्हणतात, प्लीज वहिनी प्लीज परत या बेडरूममध्ये यायचा प्रयत्न करू नका, कारण उगाचच तुम्हाला त्रास व्हायचा आणि मला सुद्धा. खरं सांगायचं तर मला तुमच्याशी अशा पद्धतीने वागायचं नाही, पण तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धत चुकीची आहे. प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा मात्र इंदू बोलते, बघितलं, माझ्यासाठी खड्डा खणायला गेला होतात पण स्वतःच त्या खड्ड्यात आपटलात, म्हणून मी सांगते माझ्या वाटेला जाऊ नका. जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न केलात ना तर एक दिवस तुम्ही त्याच खड्ड्यात आपटाल आणि मला याचंच वाईट वाटतं. मोठ्या बाई तुम्हाला एकदाच सांगते, स्वतःला सुधारा आणि तुम्ही जर का स्वतःला सुधारलं तरच सर्व गोष्टी नीट होतील, नाहीतर सर्व गोष्टी हातातून निघून जातील. प्लीज स्वतःला आवरा. तेव्हा मात्र मोठ्या बाई व्यंकू महाराजांकडे बघतच राहतात, पण व्यंकू महाराज मात्र काहीच बोलत नसतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने मोठ्या बाईंना चांगलाच धडा शिकवलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.